नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार. महिला विश्व या कार्यक्रमामध्ये कार्यक्रमाचे सादरकर्ते सूरज गोळे यांच्यासह मी ज्योति हातेकर आपणा सर्वांचं स्वागत करते आहे. मैत्रिणींनो, आजपासून वनमहोत्सव सप्ताह सुरू होतो आहे. त्यानिमित्ताने मूर्तिजापूर तालुक्यातल्या माना या गावच्या संगीता आनंदराव कोकणे यांना आम्ही आमंत्रित केलेलं आहे. मैत्रिणींनो, वनपर्यटनाची आवड आपणा सर्वांना असते. अभयारण्यांमध्ये सहलीला जाणं हा आजकाल आपला आवडता छंद झालेला आहे. त्यात जर वाघ बघायला मिळाला तर मग तर काही विचारूच नका. बऱ्याच जणांना वाघीण आणि तिचे बछडे देखील बघायला मिळतात. खरं तर आज आपण ज्यांना इथे बोलवलेलं आहे ना, त्यांना आपण वाघीण असं जर संबोधलं तर काही वावगं ठरणार नाही, कारण वनक्षेत्रामध्ये काम करताना त्यांनी भरपूर असे अनुभव घेतलेले आहेत, थरारक असे अनुभव आहेत, ते देखील ते आपल्यासोबत शेअर करणार आहेत. सध्या त्या सहाय्यक वनसंरक्षक या पदावरती कार्यरत आहेत. त्यांच्यासोबत आपण बातचीत करूया, त्यांचे अनुभव आणि त्यांच्याकडनं काही मार्गदर्शन घेऊया. मॅडम, AKASHWANI AKOLA केंद्रातर्फे मी आपलं स्वागत करते आहे.
धन्यवाद मॅडम.
आपण तुमच्या जे काम आहे त्याच्याबद्दल जाणून तर घेणार आहोतच, पण सुरुवात आपण इथून करूया की तुमचं शिक्षण कुठे झालं आहे, माध्यमिक शिक्षण असेल, उच्च शिक्षण असेल, त्याबद्दल बोलूया.
मी संगीता आनंदराव कोकणे, मूळची माणा, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला.
हं, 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 हं.
माझं पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण हे जिल्हा परिषद शाळा माणा इथे झालं आहे. त्यानंतर अकरावी बारावी मी सायन्सला ॲडमिशन घेतली शिवाजी कॉलेज अकोलाला.
हं, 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 हं.
आणि बारावीनंतर बी एस सी ॲग्रिकल्चरला ॲडमिशन घ्यायचं ठरवलं. मग B S C agriculture doctor P D K V अकोलाला आल्यानंतर पर्सेंट थोडं कमी जास्त झालं आहे आणि मला बी एस सी फॉरेस्ट्रीला ॲडमिशन भेटली.
हं, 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 हं.
आणि पण बी एस सी फॉरेस्ट्रीनंतर जे आहे त्याच्यामध्ये आवड निर्माण व्हायला लागली आणि जे आहे आपल्याला खूप छान असं फील्ड भेटलेली आहे आणि खूप सगळ्यांचं छान असं विशेष आमच्याकडे आम्ही मुली तेव्हा कमीच होतो फॉरेस्ट्रीला, सहा मुली होतो.
हं, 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 हं. हं, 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 हं.
त्यामुळे विशेष सगळ्यांचं लक्ष आमच्या करिअर घडवण्यामध्ये आणि या फॉरेस्टचा या फॉरेस्ट्रीचा आमच्या आम्हाला एक खंबीर एक चांगला असं अधिकारी म्हणा किंवा आमच्या पायावर असं उभं राहून आमचं स्वतःचं विश्व निर्माण करणारी एक महिला म्हणा, हे घडवण्यामध्ये आमचं फॉरेस्ट्री कॉलेजचा खूप मोठं योगदान होतं. आणि त्याच इंटरेस्टमुळे मग मी एम एस सी फॉरेस्ट्री करायचं ठरवलं आणि असं करून मी माझं M S C forestry doctor Panjabrao कृषी विद्यापीठ अकोला इथे पूर्ण केलं.
हं, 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 हं. अच्छा. हं, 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 हं.
पुढे मी एम एस सी फॉरेस्ट्रीला मी गोल्ड मेडलिस्ट होती, कारण संख्याच कमी ना, मग त्याच्यामुळे आणि विशेष सगळ्या गोष्टी हे होत्या.
अच्छा, अच्छा.
आणि तेव्हा माझा जो विषय होता एम एस सीचा तो जॉईंट फॉरेस्ट मॅनेजमेंट, संयुक्त वन व्यवस्थापन.
हं, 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 हं.
फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये. म्हणजे लोकांचा सहभाग मुळे आपलं वन कसं टिकवायचं, वनाचं संरक्षण कसं करायचं, हा माझा एम एस सीचा थेसिस होता.
हं, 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 हं.
त्यामुळे ह्या एम एस सी फॉरेस्ट्री खूप छान प्रमाणे म्हणजे छान माझं होऊन गेलं सगळं.
खरं तर तुम्ही सांगितलं की तुमची संख्या कमी होती आणि ते काही गोल्ड मेडल मिळण्याचं कारण नसतं ॲक्च्युली. <laughs> संख्या कमी होती तरी पण तुम्ही टिकून राहिला आणि खूप तुमच्या अभिरुची घेऊन तुम्ही ते काम पूर्ण केलं आणि त्यामध्ये मग तुम्ही नंतर M P S C, U P S C through तुम्ही अभ्यास करत करत परीक्षा देत देत तुम्ही इथपर्यंत पोहोचलात, तर तो पण प्रवास सांगा.
मी बी एस सी झाल्यानंतर बी एस सी लास्ट इयरला असतानाच यू पी एस सीची तयारी करायला ठरवलं होतं.
हं, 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 हं.
आमचे हर्षवर्धन देशमुख सर जे या सगळ्यामधलं एक खूप मोठं प्रेरणास्रोत होते ते, त्यांनी आम्हाला जे आहे तर फॉरेस्ट सेक्टरला काय स्कोप आहे, तेव्हा ॲग्रिकल्चरला भरपूर स्कोप होता आणि फॉरेस्ट्रीला त्या त्या कालावधीमध्ये एवढं काही असं असं स्कोप नाही असं समजायचे, पण आमच्या सरांना नव्हता.
हं, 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 हं. हं, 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 हं.
आम्हाला त्यांना तेव्हाही स्कोप होता आणि आजही स्कोप आहे आणि पुढेही स्कोप राहणार आहे, कारण जंगल आहे तर जन है तो वन है अशी आमच्यामध्ये एक हे होतं आणि वन है तो सब है असं ही एक संकल्पना होती.
हं, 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 हं. हं, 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 हं.
त्या हिशोबाने मी बी एस सी लास्ट इयरला असताना यू पी एस सी करायचं निर्णय घेतला होता.
हं, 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 हं.
माझं जॉग्राफी आणि बॉटनी ऑप्शनल सब्जेक्ट मी तेव्हा सु सिलेक्ट केले होते. U P S C pre qualified झाली, मेन्सला प्री दोन क्वालिफाईड केला, पण मेन्सला काही तेवढं माझं झालं नव्हतं.
हं, हं.
बऱ्याच गोष्टी होत्या त्याच्यामध्ये. तेव्हा यू पी एस सीबद्दल एवढं आता जसं फास्ट झालेलं आहे तेवढं काही आम्हाला हे पण नव्हतं.
हं, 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 हं.
जवळपास प्री समजायला एक वर्ष लागलं सगळं.
हं, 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 हं.
आणि मग या कालावधीमध्ये बराच माझा जो टेनर आहे, मी दोन हजार तीनला दहावीला जे हॉस्टेलला शिकायला आली, माझं जे शिक्षण आहे ते समाज कल्याण हॉस्टेल अकोला इथेच झालं होतं.
हं, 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 हं.
तर तेव्हापासून तर माझा एम एस सी कंप्लीट व्हायचा जो हा प्रवास होता, दोन हजार बाराला माझं एम एस सी कंप्लीट झालं.
हां, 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 हां. हं, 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 हं.
तर त्यानंतर मग मी एम पी एस सीला म्हणजे यू पी एस सीनंतर मग खूप वेळ लागला म्हणून मग आता एम पी एस सीचं आपण हा फॉर्म भरायचा म्हणून हा निर्णय घेतला होता एम पी एस सी फॉरेस्ट्रीचा. तर हा माझा पहिलाच अटेम्प्ट होता एम पी एस सी forestry करायचा.
हं, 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 हं.
सायमल्टेनियसली मी एम पी एस सी राज्यसेवा पण दिली होती, पण ह्याचा पहिला एक्झाम पहिली परीक्षा ही झाल्यामुळे माझं प्री मेन्स आणि इंटरव्ह्यू आणि फिजिकल सगळं होऊन गेलं.
सगळं.
आणि मी त्या एम पी एस सीच्या याच्यामध्ये मी as a range forest officer, gazetted officer म्हणून सिलेक्टसुद्धा झाली.
हं, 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 हं. खरं तर तुम्ही सांगितलं की अपघाताने तुम्ही या क्षेत्रामध्ये गेलात की फॉरेस्ट्री हा विषय तुम्हाला घ्यावा लागला, पण आवड होती ती जोपासल्या गेली आणि पुढे तुम्ही ती विकसित केली.
खरं तर बरीचशी क्षेत्र असतात, जसं वैद्यकीय क्षेत्र आहे तसंच तुमचं वनक्षेत्र आहे की ती फक्त नोकरी नसते, तिथे सेवाभाव प्रचंड गरजेचा असतो आणि तो तुमच्या स्वभावात असतो, महिलांच्या स्वभावात तो असतो आणि त्यानुसार तुम्ही काम करत गेल्यात. खूप धडाडीचे कामं तुम्ही केले. मैत्रिणींनो, तुम्हाला मला सांगायला आवडेल की मुलाखतीपूर्वी जेव्हा मी मॅडमशी बोलली तर खूप त्यांच्या कामाचा थरारक असा अनुभव आहे, तो आता आपण जाणून घेणार आहोत. वन अधिकारी म्हणून तुम्ही रुजू झालात आणि तिथून तुमचा वनक्षेत्रातला प्रवास सुरू झाला, तर त्याबद्दल आपण सांगूया.
मी वन अधिकारी रुजू झाली दोन हजार सोळाला आमचं ट्रेनिंग झालं आहे कॅसपॉस कोइंबतूरला आणि तिथून आमचा वनसेवेचा हा कालावधी हा सुरू झाला.
हं, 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 हं. हं, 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 हं.
तर जवळपास दीड वर्षाचं ट्रेनिंग ट्रेनिंग कोइंबतूर अकॅडमी, जी भारतामधली एकदम बेस्ट अकॅडमी, तिथे आम्हाला ज्या ट्रेनिंगमध्ये बऱ्याच गोष्टी शिकवल्या गेल्या, ज्याच्यामुळे आम्ही महाराष्ट्र शासन विभागामध्ये एक फिजिकली आणि मेंटली आणि फील्डवरच्या चॅलेंजेसला आम्हाला कॅसपॉस कोइंबतूरला दीड वर्षाचं ट्रेनिंग दिलं.
हं, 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 हं. हं, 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 हं.
आम्ही सत्यमंगलम टायगर रिझर्वमध्ये जिथं वीरप्पन त्या याच्यामध्ये हे करायचं, त्या याच्यामध्ये जवळपास आमचं ट्रेनिंग झालं आहे.
हं, हं, हं.
ए के फोर्टी सेवन हँडलिंगचं आम्हाला ट्रेनिंग दिलं आणि फील्डवरच्या काय काय कुठल्या कुठल्या अडचणी असतात त्यासाठी आम्हाला पूर्ण ऑल इंडियामध्ये जिथे जिथे प्रोटेक्टेड एरिया आहे, वाईल्डलाईफ सँच्युरी आहे, त्याचे टूर पण दिले.
हं, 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 हं. हं, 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 हं.
मुळात आम्हाला महाराष्ट्रामध्ये याच्या आधी एकदम बेस्ट असं ट्रेनिंग तयार करून आम्ही अठरामध्ये मार्च अठरामध्ये मी महाराष्ट्र शासनमध्ये रुजू झाले.
हं, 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 हं.
पहिलीच पोस्टिंग माझी पांढरकवडा वन विभागामध्ये as a range forest officer headquarter R F O म्हणून झाली.
हं, हं, हं.
आणि मुख्यालय आर एफ ओ आणि त्यातल्या त्यात मा ज्या डी सी एफ होत्या त्या माननीय अभर्णा मॅडम, त्यांच्या नेतृत्वामध्ये एक महिला अधिकारीच्या याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या. त्यापैकी मॅडमला आल्या आल्या मॅडम म्हटलं की पांढरकवडा के बारे में कुछ जानते हो क्या संगीता? म्हटलं मॅडम कुछ तो पता नहीं, फॉरेस्ट ट्रेनिंग में क्या पढ़ के क्या सीख के?
हं, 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 हं.
म्हटलं बहुत कुछ सीखा है लेकिन अभी फील्ड पे बहुत डिफर डिफरेंट रहेगा.
हं, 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 हं.
तो टायगर का कैसा इशू पांढरकवडामध्ये खूप जास्त असा वन्य प्राणी मानव वन्यजीव संघर्षमध्ये टायगरचा खूप संघर्ष तेव्हा एकदम खूप याच्यावर गेला होता, एकदम कळीचा मुद्दा होता.
हं, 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 हं. कळीचा मुद्दा होता. हं, हं, हं.
आणि बरेच पूर्ण महाराष्ट्र शासन नाही तर पूर्ण तिकडं मनेका गांधी मॅडमपर्यंत हा विषय त्या पर्यंत गेला होता.
हं, हं, हं.
आणि दिल्लीची एक एक एन जी ओ आहे त्यांच्यापर्यंत हा विषय गेला होता. अवनी नावाचं ऑपरेशन झालं आहे, जवळपास प्रोलॉंग ऑपरेशन चाललं.
हं, हं, हं.
त्या अवनी ऑपरेशनमध्ये मी काम केलं आहे मॅडमच्या हाताखाली. आणि त्या टायग्रेसच्या बाबतीत मला सांगायला एक आवडेल की आम्ही जे तिला कॅप्चरिंग करण्याची ऑर्डर आम्हाला मिळाली होती आणि टायगर कॅप्चरिंग ॲक्च्युली मुळात याच्यामुळं हा विषय आला होता की ह्युमॅन किलच्या घटना बऱ्याच झाल्या होत्या, म्हणून आम्हाला कॅप्चरिंगची ऑर्डर आली आणि आम्ही त्या यानं काम करायला लागलो.
हं, हं, हं.
आणि ऑपरेशन एकदम मिशन मोडवर होतं. मिशन मोडवर चालता चालता एक अशी एक इन्सिडन्स घडला की त्या वाघिणीला दोन पिल्ले होते आणि पिल्ले आणि वाघीण आम्ही एरिया पूर्ण मॉनिटर केला होता.
हं, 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 हं.
जागोजागी आमचे कॅमेरा ट्रॅप लागले होते.
हां, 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 हां.
एक्सपर्ट अशी टीम आली होती, वेटनरी डॉक्टर एक्सपर्ट टीम होती. पोलीस विभागाकडून पण आमच्याकडे भरपूर हे होतं.
हं, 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 हं.
आणि मग तिला आम्ही डॉट करायच्यासाठी एक घटना अशी घडली की एक ती लोकेट झाली आम्हाला एका ठिकाणी आणि डॉटचा आम्ही अटेम्प्ट घेतला. वेटरनरी डॉक्टरनी तिला डॉट करायसाठी इंजेक्शन वगैरे मेडिसिन घेऊन लोड केलं आणि ती डॉट बेशुद्ध करायचं होतं डॉट करून.
हं, हं. म्हणजे आपल्याला तिला बेशुद्ध करायचं होतं. हं, हं, हं.
मग ती इंजेक्शन तिला लागलं, वेटरनरी डॉक्टरनं कन्फर्म केलं की तिला इंजेक्शन लागलं आणि ते आता काही सेकंदामध्ये तिच्या इंजेक्शनचा डोस होऊन होऊन ती आता आपल्या कॅप्चरिंगमध्ये होईल, आपण तिला म्हणजे पकडू शकतो.
ते काम करेल. हं, हं, हं. पकडू शकतो. हं, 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 हं.
आणि ही बस आम्ही सगळे त्याच परिसरामध्ये जवळपास शंभर दीडशे वन कर्मचारी आम्ही त्याच एक एरियामध्ये होतो. आणि ही माहिती मिळाली की वाघीण बेशुद्ध होते, आता इंजेक्शन लागलं आहे.
म्हणजे तुम्ही सगळे आनंदात होतात.
मॅडम सगळ्यांनी आम्ही आनंदामध्ये आणि मॅडमनी सगळ्या वरिष्ठांना कळवलं, एस पी सरांना कळवलं, सगळे वरिष्ठ बा आता इतक्या याच्यामध्ये ती झाली, आपल्याला पकडण्यात यश मिळालं म्हणून सगळेजण एकदम याच्यामध्ये वातावरण हे झालं आहे.
हं, हं, हं. हं, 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 हं.
तिचे पिल्ले ॲक्च्युली त्यावेळेस थोडे मागे होते, पिल्ले दिसले नव्हते.
हं, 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 हं.
पिल्ल्यांच्या बाबतीत आम्हाला ऑर्डर नव्हती, आम्ही फक्त टायगरच्या बाबतीत.
हं, हं, हं.
जसे पिल्ले तिच्या क्लोज टू आले आणि ते एकदम तिने एकदम तिच्या अंगातलं झटकून दिलं इंजेक्शन, तिच्या पिल्लाला घेतली आणि जंप मारली नाल्यामध्ये. आणि सगळं काही दोन मिनटं दोन सेकंदात सगळ्यांच्या समोर एकदम जे ऑपरेशन एकदम सक्सेसफुल मिशन मोडवर होतं.
बापरे!
आणि तिने जंप मारल्यामुळे सगळे एकदम निशब्द झाले की असं कसं घडलं बा म्हणून.
हं, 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 हं.
पण त्यातून एक शिकायला बघितलं की तिचे पिल्ले मागे होते आणि ती आई म्हणून ती जिंकली.
हं, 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 हं.
होऊ शकते की आम्हाला तर पुढं तिला हे करायचे संधी मिळणारच होत्या तिला बेशुद्ध करण्याच्या, पण त्यावेळेस ती तिच्या पिल्ल्यासाठी ती आई म्हणून ती जिंकली आणि सगळे पुन्हा एकदा आम्ही त्या
हं, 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 हं. नाही म्हणजे खरं तर तुमची मोहीम सक्सेसफुल झालेली नव्हती, पण तरीही कुणाला त्याचं दुःख नव्हतं. कारण वाघिणीमधली आई तुम्ही बघितलीत, की पिल्लं दिसता क्षणी तुम्ही तुम तुमचं जे अ, इंजेक्शन होतं, ज्याचा असर होणार होता, ते तिने बेअसर करून दाखवलं.
हो हो.
आपण अ, हिरकणीला बघितलंय की ती गड उतरून आली होती. तर आईमध्ये एक प्रचंड शक्ती असते आणि ती शक्ती तुम्हाला बघायला मिळाली, तिचं दर्शन तुम्हाला झालं असं आपण म्हणू शकतो. नंतर ती नो मोहीम तुम्ही फत्ते केली आणि अ, बाकीची घटना आहेच. आणखीन काय अनुभव सांगाल? कारण भरपूर अनुभव तुमच्या गाठीशी आहेत.
अंधारवाडीचं एक हे आहे मॅडम, आमच्यासोबत जे एक संरक्षण मजूर जे डेली वेजेसवर काम करणारा होता, त्या बाबतीत असं झालं आहे की त्या एरियामध्ये टायगर मुवमेंट होती आणि लोकांना टायगर दिसत होता.
हं, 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 हं.
जसं की आपल्याला बघित आहे की फार पूर्वीपासून आदिवासी आणि वन्य प्राणी आणि निसर्ग आणि वन हे खूप को एक्झिस्टंटली सहजीवनसारख्या सहज जगतात.
हं, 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 हं.
आणि अजूनसुद्धा पांढरकवडा विभागामध्ये कोलाम समाजाच्यामध्ये हे एक सहजीवन आम्ही अजूनही बघायला भेटतो.
हं, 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 हं.
ते एक सहज मानून चालतात की आपल्या भोवती जो वन्य प्राण्याचा वावर आहे, निसर्गाचा वावर आहे, हे आपल्यासाठी एक प्रोटेक्टिव्ह शील्ड आहे.
हां, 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 हां.
आणि ते एक म्हणजे ते गुड फेथचे रिलेशन त्यांच्यामध्ये एक बॉन्डिंग तयार झालेली आहे.
हं, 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 हं. हो ना, आज माझ्या अंगणात जशा काही कोंबड्या फिरतायत, तर त्यांच्या अंगणात वाघ फिरणार आहे.
हां हां ते एक त्यांच्यामध्ये एक निसर्गाप्रती एक आत्मीयता, एक बा एक आपुलकी आहे आणि ते सहज ज जीवन जगत आहेत.
<chuckles> हं, हं, हं.
आज रोजीसुद्धा त्यांची तीच हे आहे. तर अशा याच्यामध्येच आमची एक ते संरक्षण मजूर जी आदिवासी महिला होती ती शेतामध्ये काम करत असताना आम्हाला माहीत पडलं की तिथे टायगर मुवमेंट आहे.
हं, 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 हं.
तर आम्ही तिला जायला सांगितलं आणि ती जाणार होतीच तेवढ्या वेळात ती थोडीशी मागे गेली आणि आम्ही पुढं गेलो तिला सांगून की मावशी तुम्ही निघा. जवळपास पाचशे मीटरच्या अंतरावर ती वाकून काहीतरी घ्यासाठी गेली, तेवढ्या वेळात तिनं तिच्यावर वाघाने हल्ला केला आणि तो पोरगा आमच्यासोबतच होता त्या क्षणाला आणि त्या हल्ल्यामध्ये त्याची आई त्याच्यासमोर डोळ्यासमोर ती मृत पावली.
हं, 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 हं.
अशा सिच्युएशनमध्ये ज्याचे हे म्हणजे आम्हाला थोडं जेव्हा घटना होते मनुष्य मृत्यूची तेव्हा हँडल करणं खूप कठीण होऊन जातं.
कठीण होतं. हं, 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 हं.
पण त्याने एक समजून ते एक पॉझिटिव्ह होता की आमच्या बाबतीत त्याला माहीत होतं की आम्ही प्रयत्न केले, वन विभागाने ब बऱ्याच ठिकाणी प्रयत्न केले, म्हणून ते गुड फेथमध्ये सगळं आम्ही तिथून एक डेड बॉडी वगैरे सी सगळी रिकवर केली.
हं, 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 हं.
पण त्या घटनेमध्ये माझी जी वनरक्षक होती ती बाकीच्या बायांना म्हणजे घरी जा घरी जा करत करत पोहोचून पोहोचून त्या एवढी ते मृत्यूची घटना झाली, नि वनविभागाप्रती एक थोडंसं वातावरण दूषित झालं, तरी त्या सगळ्या महिलांना घेऊन ते गावामध्ये गेली.
हं, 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 हं.
आणि मला एकदम काळजी वाटायला लागली की माझा एक कर्मचारी बाबा मागे राहिला, आम्ही सगळे निघून आलो आणि ती एकटी महिला वनरक्षक मागे राहिली.
हं, हं, हं.
आणि मी तिला फोन लावला की तुम्ही कसे काय मागे राहिला, तुम्हाला कळत नाही का वातावरण किती पॅनिक झालं, लोक आपल्याला मारायला उठले आहे आणि इतकी जाळफोक होईल आता सगळं, तुम्ही कसे काय गेले.
हं, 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 हं.
तर तिचं जे उत्तर होतं ना ते माझ्यासाठी माझ्याही साठी खूप लर्निंग होतं, खूप शिकवणूक होती.
हं, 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 हं.
मॅडम ठीक आहे, आता वातावरण खूप हे झालं आहे, लोक चिडलेले आहेत, पण मला त्या बाकीच्या महिलांना जर गावात जर मी गेली नसती आज, त्यांच्याबद्दल जर मी सामाजिक बांधिलकी दाखवली नसती तर उद्या त्यांनी मला तिथे येऊन मला काम करणं कठीण झालं असतं.
हं, हं, हं.
त्यामुळे मला तिथपर्यंत जाणं गरजेचंच होतं. आणि तरी मला हां ते
म्हणजे जीव धोक्यात घातला तरी पण आपली जी त्या समाजाप्रती बांधिलकी आहे किंवा त्यांच्या आपण दुःखामध्ये सहभागी होणं आहे, त्यांच्या भावना आपण शेअर करून घेणं आहे, हे अतिशय महत्त्वाचं काम आपल्याला त्या मिनिटाला करायचं असतं, ते सुचलं पाहिजे, तेवढ्या हिमतीने ते केलं गेलं पाहिजे आणि तुम्ही वन अधिकारी ते करता आहात.
हो जे करणं आहे महत्त्वाचं असंच होतं. हां केल्या गेलं. Yes ma'am.
आणि खरं तर चित्तथरारक अनुभव आहे की तुम्ही एक बघितलं की एक वाघीण आपल्या बछड्यांसाठी काय करते आहे आणि दुसऱ्याच घटनेमध्ये तुम्ही पाहतात की जो वनमजूर आपल्यासोबत आहे त्याची त्याच्या आईचा मृत्यू त्याच्या डोळ्यासमोर होतोय. खरं तर अशा घटना ज्या आहेत ह्या हाताळणं सोपं काम नाही, पण ते सगळं तुम्ही करता आहात आणि त्या सेवाभावेमधनं करता आहात. अतिशय महत्त्वाच्या बाबींवरती तुम्ही काम करतात. आईचा विषय निघालाच आहे तर आपण मला हे ऐकायला आवडेल की तुमच्यामधली जी आई आहे, वनसंरक्षक संगीता कोकणे ज्या आहेत, तर त्यांच्यामधली जी आई आहे तर ती कसं काय मॅनेज करते? लहान मुलं आहेत तुमची, त्यांना घरी ठेवून आपल्याला जायचं आहे, जोखीम भरे कामं असतात तुमचे, ते पार पाडायचे आहेत, तर काही गिल्ट फील असतं का की मुलं घरी आहेत, माझं हे हे आज त्यांचा अभ्यास घेणं झालं नाही किंवा आज काहीतरी नवीन पदार्थ करून द्यायचा तर तो राहिला आहे?
आई म्हटलं तर ही गोष्ट थोडी जड जातं.
हं, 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 हं.
जरी माझं आता स मी as a range forest officer म्हणून सहाय्यक वनसंरक्षक यापदी माझं प्रमोशन झालं आहे.
हं, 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 हं.
आणि जेव्हा रेंज फॉरेस्टर होतो तेव्हा बऱ्याच जबाबदाऱ्या होत्या, फील्डच्या बऱ्याच जबाबदाऱ्या, फील्डवर व्हिजिट, फील्डचं हे होतं. आज थोडं सहाय्यक वनसंरक्षक या पदावर आल्यामुळे थोडं काम जे आहे ते थोडं थोडं सो स्वरूप बदललं आहे आणि त्याच्यामुळे थोडं क मॅनेज करायला थोडं पण स्वरूप बदलल्यामुळे एक थो सोपं जातं आहे.
त्याचं स्वरूप बदललं आहे. हं, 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 हं. सोपं जातंय.
आणि दुसरी एक म्हणजे एक सकारात्मक बाजू म्हणजे माझ्या सोबतीला माझे जे मिस्टर आहेत ते खूप स्ट्रॉंगली आहेत, ते माझ्या मुलांना छान हे करतात आणि सगळं सांभाळून मला एक, मी आई तर आहेच, पण त्यांच्यामध्ये त्यांना माहीत आहे की आईसोबत माझ्यामध्ये एक एक अधिकारी पण आहे, एक एक वनसेवा खात्यामधली एक चॅलेंजिंग फील्ड आहे.
हं, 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 हं. हं, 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 हं. हं, हं, हं.
फील्डचं काम करणं जंगलामध्ये दराखोराचं टेकड्या आहे, इतकं आपण जंगलामध्ये फक्त एक दिवस छान टुरिस्टमधून काम करतो, पण मुळात काम करायला किती अवघड क्षेत्र आहे, दराखोऱ्याचं आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
सडनली कुठला प्राणी येतो, सडनली कुठलं तरी एक घटना होऊन जाते.
घटना घडू शकते. हं, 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 हं.
छोटा मोठा जरी जरी असं वन्य प्राणी मोठा वाघ नाही पकडला तरी एक एका काडीचं छोटं रानडुक्करसुद्धा सडनली आपल्याला अटॅकिंग मोडमध्ये राहत असतं, प्राण्यांचं बिहेवियर आपल्याला माहीत नसतं.
हं, हं, हं.
अशा चॅलेंजिंग क्षेत्रामध्ये काम करणारी एक अधिकारी या पदावर मी आहे, त्यांना या गोष्टीचं जाणीव आहे, म्हणून ते थोडं फ्री हँड मला देतात आणि त्यांच्या या या सपोर्टमुळे मी एकदम फ्री हँडनी, एक फ्री माइंडनी या क्षेत्रामध्ये काम करू, कुठलं ऑपरेशन जे आहे ते सक्सेस करून टाक.
हे त्यांना माहिती आहे. <chuckles> हं, हं, हं. हं, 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 हं. एका यशस्वी महिलेमागे एक पुरुष आहे असं आपण सांगू शकतो, म्हणू शकतो, काही हरकत नाही आहे. आणखीन आपण हे बघितलं मॅडम, जेव्हा या क्षेत्रामध्ये महिला अधिकारी आलेल्या आहेत तर बरेचसे हे जे ताणतणावातले जे विषय असतात की बरेचदा मनुष्य प्राणी आणि वन वन अधिकारी यांच्यामध्ये पण ताणतणाव होतात किंवा मजूर असतील किंवा गावकरी असतील तुम्ही सांगितलं, तर महिलांमध्ये मुळातच सामंजस्य हा भाव असतोच आणि त्यातनं हे प्रकरणं मला असं वाटतं हाताळायला थोडे सोपे जात असावेत, तर त्याबद्दलचा काय अनुभव आहे?
एक स्त्री कुठल्याही जरी पदावर असली तर तिच्यामधला जो एक आपण बघितलेला आहे, फार
समंजसपणा जो आहे. हं, हं, हं.
समंजसपणा आहे. सुरुवातपासून जर आपण चिपको मुवमेंट बघितलं आहे की आधीपासून स्त्रियांनी त्या झाडांना एकदम चिपकल्या, त्यांचे जे झाडाविषयी एक प्रेम होतं आणि निसर्गाप्रती जे प्रेम होतं आणि तिच्यामधला जो इमोशनलिझम आहे, तिच्यामधला जो एक भावनिकदृष्ट्या आणि सामंजस्य आणि त्या पदाची जाणीव, ह्या तीन याचं जे ती बॅलन्सिंग करते.
हं, हं, हं. हं, हं, हं. निसर्गप्रतीचं. हं, हं, हं.
आणि बरेच असे प्रकरण आहे मॅडम की ज्याच्यामध्ये तिला एक प्रोटेक्टिव्ह शील्ड म्हणून एक डिपार्टमेंटचा एक वा म्हणजे हे केलं जातं, म्हणजे डिपार्टमेंट आणि महिला अधिकारी ह्या ज्या गोष्टी आहे आपण पूर्वीपासून बघत आहे की ती जंगलामध्ये जाते, जलतण आणते, म्हणजे ती तिला जंगलाचं जुडलेली आहे तिच्यामध्ये.
हं, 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 हं. ती जंगलाशी जोडल्या गेलेली आहेच. हां, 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 हां.
म्हणून जेव्हा असा इश्यू होतो आम्हाला बरेच असं होतं की अतिक्रमण काढताना एक तिच्यामध्ये एक ती पुढाकार घेते आणि लोकांना समजून सांगते.
हं, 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 हं.
बऱ्याच अशा कंडिशन होते की जेव्हा आम्ही वन जमिनीवर अतिक्रमण जातात तेव्हा मोस्टली स्त्रियाच बाहेर निघतात.
हं, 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 हं.
पुरुष काय करतात, तुम्ही पुढं व्हा. त्यांना माहीत असते की म महिला एखादा पुरुष अधिकारी राहिला तर त्यांच्यावर ॲलिगेशन करायचे, उलट काहीतरी आरोप करायचे आणि त्या पुरुष अधिकाऱ्यांना त्याच्या कामकाजामध्ये अडथळा निर्माण करायचा शासकीय काम करताना.
हं, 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 हं. हं, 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 हं.
तर अशा वेळेस त्या स्त्रिया हेतूच परस्पर हां तर त्या एकदम पुढं होतात आणि त्या एकदम त्यांना सामा समजून सांगून की जेवढं होईल ते तेवढं प्रेमाने शांततेने डील करून तो विषय जो आहे तो निपटून टाकून, आणि कधी कधी तर तो विषय शांततेने निपटव निपटवता येत नाही, कधी कधी गोटे खाऊन सुद्धा तो निपटावा लागतो.
महिला अधिकारी ज्या आहेत. हं, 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 हं. हं, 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 हं. हं, हं, हं. निपटावा लागतो.
ते सुद्धा आम्ही मानसिकता ठेवतो की कधी वेळ कशी येईल.
<chuckles> हां, हां, हां.
तसाच एक वरपोडचा एक किस्सा आहे ज्याच्यामध्ये टायगरची डेथ झाली होती आणि विषय खूप सेन्सिटिव्ह होता.
हं, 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 हं.
तर मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री साहेबांनी तो विषय जो आहे तो पोलीस खात्याकडे वळवला होता. मग त्या प्रकरणामध्ये वरपोडच्या प्रकरणामध्ये टायगरच्या याच्यामध्ये पोलीस आणि वन विभाग संयुक्तरित्या आम्ही काम करत होतो आणि अशाच आरोपी पकडण्यामध्ये आमच्या महिला कर्मचाऱ्यांचं, अधिकाऱ्यांचं, सगळ्यांचं एक विशेष बाब म्हणून एक छान ती मोहीम यशस्वी झाली होती.
हं, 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 हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
आरोपी आम्ही पकडला आणि पकडल्यानंतर जवळपास दीड अर्धा तास आम्हाला ते चढासाठी तो क्षेत्र होते, उतरासाठी थोडं टेकडाचं होतं. अशा ठिकाणी पकडल्यानंतर सगळ्या गावातल्या जिथल्या आजूबाजूच्या महिला आहेत ते सगळ्या एकदम आल्या. मग जेव्हा अशा स्टेपला हे करायला आणि तिथून आरोपी पकडणं आमची प्रायोरिटी होती, कारण एवढं प्लॅन केलेलं मिशन होतं आणि तिथून मग आता याला सो न सोडता कसं जायचं असे म्हणून मग आम्ही सगळ्या जेवढ्याही पोलीस क विभागातल्या आणि आमच्या पांढरकवडा वन विभागातील सगळ्या गार्ड फॉरेस्टर महिला आम्ही पुढं आलो आणि त्यांचे जेवढा आमच्या प्रतीचं एकदम एकदम थरारक होतो, त्या आमच्याशी बिलकुल गोटे मारणं होते, आमच्या महिला त्यांना प्रोटेक्ट शील्ड घेऊन प्रोटेक्ट करत होत्या.
हं, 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 हं. हं, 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 हं.
मग आम्ही पण थोडंसं बाचाबिची झाली त्याच्यामध्ये आणि आम्ही त्या गडबडीमधून तो आरोपी आमच्या कस्टडीमध्ये घेतला. तर इथे जे आरोपी घेण्याचं जे होतं ते आमच्या सगळ्या यांचं असं हे होतं की त्यांनी सगळा तो विषय जरी तो खूप चिघडला होता, कारण की मारहाणी जेव्हा होते तेव्हा विषय फार चिघडून जातो, तो शांततेच्या बाहेर जाऊन जातो.
हं, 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 हं.
तरी पण त्या आमच्या सगळ्या काही थोड्यांना इंजुरी झाली होती, पण ते त्यातून हे झालं की नाही, आपल्याला एक समाधान मिळालं की तो एवढा महत्त्वाच्या केसमधला आरोपी आम्ही आमच्या कस्टडीमध्ये घेतला.
हं, हं, हं.
तर तिथे तिच्यामधलं सामंजस्याचं रूप जे आहे ना ते मग बदलून गेलं होतं.
म्हणजे हं, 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 हं.
तिच्यामध्ये वाटलं की आता इथे आपल्याला आपलं रूप जे आहे रौद्र रूप दाखवणं गरजेचं आहे आणि तिने ते रौद्र रूप दाखवून ते मिशन जे आहे ते यशस्वी केलं होतं.
थोडं रौद्र रौद्र रूप दाखवणं आवश्यक आहे. हं, हं, हं. खरं तर भरपूर मोहिमा आहेत तुमच्या, की अ, वन विभागात लागणाऱ्या आगी असतील त्याबद्दल तुम्ही काम केलं आहे किंवा हे आरोपी पकडण्याचं असेल, वाघाचा विषय तर तुमच्या म्हणजे मुलांना आपण घरी गोष्ट सांगणार आहोत तसं तुम्ही रोज एक नवीन गोष्ट सांगावी अशा तुमच्या मोहिमा असतात. <laughs> अ, खरं तर गमतीचा भाग नाही, पण हा चित्तथरारक अनुभव ऐकताना मुलांना पण मजा वाटत असावी किंवा तो अभिमान पण त्यांचा द्विगुणित होत असावा की आई भरपूर मोठ्या मोठ्या मोहिमांवरती काम करते आहे. आणि इतक्या महत्त्वाच्या मोहिमांमध्ये काम करताना वन अधिकारी म्हणून तुम्ही घेतलेले अनुभव आज तुम्ही आपल्या मैत्रिणींना सांगता आहात. आणि आपण कायम सांगतो की एक महिला शिकली तर ती संपूर्ण घराला साक्षर करते. तर अशा वेळेला निसर्गाचं शिक्षण जर महिलेला मिळालं असेल तर निश्चितच मला असं वाटतं की निसर्गाप्रतीचं प्रेम जे आहे, आपुलकी जी आहे ती वाढवण्यात आपण आजकाल ज्या मोहिमा राबवू पाहतो आहोत तर त्या थोड्या सोप्या होतील. तर त्या बाबतीत तुम्ही आपल्या मैत्रिणींना काय आवाहन कराल?
मैत्री आपल्या सगळ्या मैत्रिणींना एक आहे की मुळात तर आवड आहे, निसर्गाची आवड आहे, गार्डनिंगची आवड आहे, फळांची, फुलांची, म्हणजे एक खूप छान सगळ्यांना आवड आहे.
हं, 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 हं.
प्रत्येकाला वाटतं की आपलं घर एकदम सुंदर दिसावं, व्हेरायटी ऑफ आपण सगळं हे लावतो, पॉट्स लावतो की काय.
हं, हं.
पण या सगळ्यांमध्ये जेव्हा आम्ही विभाग म्हणून काम न करता एक निसर्गाच्या प्रती देणं म्हणून जेव्हा आम्ही काम करतो, एक आपण जसं आधी पण सांगितलेलं आहे की जेवढ्या बाकीच्या पण सर्व्हिस आहेत, ज्या सेवा आहेत त्या जेवढ्या आपल्याला गरजेच्या आहे.
हं, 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 हं.
आपण बिमार पडल्यानंतर हॉस्पिटलला जातो, पण आम्ही अशा ठिकाणी आहे की बिमारच पडू द्यायचं नाही.
हं, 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 हं.
अशा याच्यामध्ये आपण बघितलेलं आहे की ऑक्सिजनचं महत्त्व किती आहे. ते ऑक्सिजन हा वन म्हणजे हे झाडं, हे वृक्ष हे जे आहेत ते आपल्याला फ्री ऑफ कॉस्टमध्ये दिलेलं आहे.
हं, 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 हं.
की जेव्हा एक काळ होता की कोरोनाच्या काळामध्ये आपण सिलेंडरमध्ये विकत घेऊ घेऊ ऑक्सिजनवर, तेव्हाही तसाही आपण काळ या पिढीने बघितलेला आहे, या यांनी अनुभवलेला आहे की ने नेमकं काय बा.
अनुभवला आहे. हं, हं, हं.
तर माझ्या मैत्रिणींना किंवा सगळ्यांना हेच सांगेल की मुळात आपल्याला जपणं आहे, आपल्याला वाढवणं नाही आहे, आपल्याला म्हणजे जे आहे ते जपणं आहे, छोट्या छोट्या सवयीतून जपणं आहे.
हं, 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 हं.
तुम्ही जात आहे, छोटीशी तुमची सवय, मॉर्निंग वॉकला चालले आहे, मे महिना आहे, उन्हाळ्याचे दिवस आहे आणि सहज फिरता फिरता बॉटल घेऊन गेली तर तुम्ही सहज छोटंसं झाड आहे तुमच्या, त्या पाणी दिलं आहे, तर त्यालाच एक जीवन दान आणि त्याचंच ते तुम्ही दिलेल्या पाण्याचं ऋण म्हणून तुम्हाला आयुष्यभर तो तुम्हाला ऑक्सिजन देतो, आयुष्यभर आपल्याला सगळं काही एकदम फ्री ऑफ कॉस्टमध्ये देतो.
हं, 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 हं. त्याला पाणी घातलं. हं, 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 हं. हं, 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 हं.
तर ह्या छोट्या छोट्या ज्या निसर्गाप्रतीचं देणं आहे ते जपत जर गेलं ना तर हळूहळू हा निसर्ग आपल्याला खूप काही असा अमूल्य, असं ज्याचं काही मूल्य नाही असं तो देऊन जातो आणि आपलं जे जीवन आहे ते शांतिमय, सुखमय सगळं करतो सगळं.
जागतिक तापमानवाढीचं जेव्हा समस्या आपण अ, सामोरं जातो आहे, तेव्हा आपल्या लक्षात येतं की वृक्षारोपण करणं अतिशय गरजेचं आहे आणि महिलांनी जर याच्यामध्ये पुढाकार घेतला, अ, चिपको आंदोलनासारख्या याच्यात आपण पाहतो की महिलांचा खूप चांगला सहभाग होता. तर आजही जर महिलांनी हे निसर्ग शिक्षण घेतलं आणि अ, ते तिच्या कुटुंबापर्यंत पोहोचवलं, रुजवलं, तर अ, निसर्ग वाचवणं आपल्याला सोपं जाईल आणि ही धरती जी आहे तिला आपण पुन्हा अ, हिरवा शालू प्रदान करू शकू. अतिशय महत्त्वाचा हा विषय आहे. आज तुम्ही AKASHWANI AKOLA केंद्राच्या स्टुडिओमध्ये आलात आणि तुम्ही या तुमच्या क्षेत्राबद्दलच्या सगळे अनुभव आमच्या मैत्रिणींसोबत शेअर केलेत. आपण निसर्गाप्रती किती चांगलं देणं लागतो, काय काम आपण करायला पाहिजे, एक महिला काय काय करू शकते हे पुन्हा नव्याने त्यांना दाखवून दिलं. खरं तर खूप छोट्या गावातनं तुम्ही आला आहात, जिल्हा परिषदेच्या शाळेमधनं शिक्षण घेतलेलं आहे आणि त्यानंतर पण खूप अडचणींचा स-, सामना करत तुमचं शिक्षण पूर्ण करत तुम्ही आज या खात्यामध्ये रुजू झाला आणि तुम्ही सिद्ध करून दाखवलं आहे की एक महिला अधिकारी काय काय करू शकते. तर जाता जाता मैत्रिणींना मला असं वाटतं आपण आवाहन करायला काही हरकत नाही की या क्षेत्रामध्ये त्या येऊ पण शकतात आणि निसर्गाप्रतीचं आपलं देणं जे आहे ते आपण घरी राहून पण देऊ शकतो.
तर सगळ्यांना मला एक हे विनंती राहील की आपण वन विभागाप्रती म्हणजे आपले जे आहे की विभाग जे आहे ते एक आता जरी चॅलेंजिंग असलं तरी खूप छान गोष्टी, खूप सगळ्या सुसज्ज अशा सेवा आलेल्या आहेत.
हम्म, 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 हम्म.
डिपार्टमेंटला बऱ्याच गोष्टी, बऱ्याच पॉलिसी मॅटर आलेल्या आहेत, ज्याच्यामुळे महिलांना असं अतिशय पोषक असं वातावरण विभागाने तयार केलेलं आहे. आणि त्या व्यतिरिक्त एक जेव्हा तुम्ही एक स्त्री आहे, एक आई आहे, तर तुमचं आद्य कर्तव्य आहे की तुमच्या मुलांमध्ये या निसर्गाचे, या पर्यावरणाचे, या वनांचे, या या याचे जे आहे ते बीज तुमच्या मुलांमध्ये जर तुम्ही रुजवत गेले, त्यांना या या वृक्षाप्रती आवड निर्माण करायला गेले या सगळ्यांप्रती, तर त्या आवडीमध्ये त्यांच्यामध्ये जे बदलाव होतील आणि या युवा पिढीला जे एक छान घडवण्यामध्ये आपण जे लहानपणापासून त्यांच्या मनात बीज वाढत गेलो तर भविष्यात आम्ही तर काम करत आहे की वाघ हा नुसतं पोस्टरमध्ये नाही दिसावं, या येणाऱ्या पिढ्याला आम्ही वाघ हा जंगलामध्ये दाखवावा.
हम्म, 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 हम्म. हम्म, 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 हम्म.
आणि तुमचंसुद्धा या सगळ्यांचं याच्यामध्ये सहकार्य लागेल, सग सगळ्यांचं एक पाठिंबा लागेल की जेणेकरून ह्या आम्ही डिपार्टमेंट करू आणि एक सगळी एक गृहिणी का असो, एक महिला का असो ना, ती सुद्धा या दोघांचं एक एक इक्वल रिलेशन राहील, एक बॅलन्सिंग राहील आणि त्याच्यामध्ये हा सगळा निसर्ग जो आहे तो फुलून जाईल. आणि नक्कीच आपण सगळे मिळून या या धरती मातेला एक हिरवागार शालूंचं एकदम तिला हिरवगार बनवण्यामध्ये आपण यशस्वी होऊ. तर मला सगळ्यांना एक विनंती राहील की आपले जे मुलं आहेत छोटे छोटे, त्यांच्यामध्ये या निसर्गाप्रती, या वृक्ष वृक्षाप्रती, या याच्याप्रती त्यांच्यामध्ये आवड निर्माण करा, या वन्यप्राण्याविषयी त्यांच्यामध्ये आवड निर्माण करा, जेणेकरून ते पण या पुढच्या भविष्याचे छान असे निसर्गप्रेमी होतील आणि सगळं काही जे आहे ते सोपं होऊन जाईल की काय.
हं, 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 हं. शिल्पकार राहतील. निश्चित, निश्चित. अ, वनमहोत्सव आपण साजरा करतो आहोत मैत्रिणींनो, तर त्यानिमित्ताने आज आपण संगीता मॅडमना आश्वासन देऊ शकतो की निसर्गाप्रतीची आवड आपण जोपासणार आहोत आणि आपल्या पुढच्या पिढीमध्ये पण आपण ती रुजवणार आहोत. मॅडम, आज आपण AKASHWANI AKOLA केंद्राच्या स्टुडिओमध्ये आलात, तर त्याबद्दल मी AKASHWANI AKOLA केंद्रातर्फे आपले आभार मानते आहे. धन्यवाद.
धन्यवाद मॅम.